दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझी मुलगी कुमारी श्रुती शिंदे हिच्या वाढदिवसानिमित्त एक महिला भव्य असा 3 दिवसीय कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 11 तारखेला हबप शीतलताई साबळे या प्रसिद्ध अशा विनोदी कीर्तनकार आहेत, त्यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. 12 तारखेला हबप अश्विनीताई म्हात्रे जे शिवचारित्र्यावर एक ठाण्याच्या या महाराष्ट्राच्या चांगल्या कीर्तनकार आहेत आणि अनेशी त्या दिवशी जिजामाता जयंतीसुद्धा आहे, या निमित्ताने त्यांचंसुद्धा कीर्तन 12 तारखेला आयोजित केलं आहे. आणि शेवटच्या दिवशी 13 तारखेला हबप संगीता काही व्यवहारे नामांकित महाराष्ट्रातील कीर्तनकार महिला यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि 13 तारखेला 1 ते 6 वाजेपर्यंत वाढदिवसानिमित्त जेवणाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी सर्व परिसरातील भाविक भक्तांना आणि मंडळींना विनंती करेन की आपण या तिन्ही दिवसाच्या कीर्तनाचा आणि जेवणाचा आपण लाभ घ्यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा. महिला कीर्तन ठेवण्याचं वैशिष्ट्य म्हणजे जो मुलीमध्ये जो फरक निर्माण झाला, जी स्त्री भ्रूण हत्या होत राहिली, त्यासाठी एक काहीतरी चालना हे करावी, स्त्री भ्रूण हत्या होऊ नये आणि मुलीला महत्त्व यावं यासाठी आम्ही हा अट्टाहास धरला आणि गेले 15 वर्षापासून आमच्या मुलीचा आम्ही वाढदिवस साजरा करतो. आता आजकाल बघितला असेल तुम्ही, मुलगी ही मुलाच्या बराबरीनं काम करू लागली आणि इतकं चांगलं हे आज होत आहे. मी तर एक त्या म्हणीप्रमाणे एक नक्कीच मन म्हणेन, जन्मू द्या त्या चिमुकलीला, सार्थक तुमच्या जीवाचं होईल, पहाल तुम्ही हीच चिमुकली एक दिवस आकाशी भरारी घेईल. या म्हणीप्रमाणे आईवडिलाच्या जीवनात जो मुलीचं महत्त्व असतं, जो गुरूर माणसाच्या मनात मुलीबद्दल असतो, मुलगी नक्कीच जीवनात असली तर किती आईवडिलाच्या जीवनात बदल घडतो हे या माझ्या मुलीच्या जन्मापासून मला निश्चित त्याचा अनुभव आला. आणि आपल्याला याच निमित्ताने एक विनंती करेन की ही स्त्री भ्रूण हत्या थांबवावी आणि मुलीला आपण प्रत्येकानं महत्त्व द्यावं, हीच मी या निमित्ताने विनंती करेन. आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमात यावं आणि प्रसादाचा आणि कीर्तनाचा लाभ घ्यावा हीच विनंती करतो आणि इथेच थांबतो.